तुमच्याकडे पन्नास खोके, अलिशान गाड्या, हेलिकॉप्टर आहेत, तर राजन विचारेंकडे बाळासाहेबांचे विचार, दिघे साहेबांचे संस्कार असल्याचा टोला खासदार प्रियांका चतुर्वेदी यांनी शिवसेना आणि महायु महायुतीला हाणला आहे. शिवसेना इंडिया आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांच्या प्रचारार्थ ठाणे शहरातील इंदिरानगर नाका येथे जाहीर सभा संपन्न झाली. ठाणे, नवी मुंबई आणि मीरा भाईंदर येथे प्रचाराचं वादळ पाहायला मिळत असून नागरिकांचा, मतदारांचा पूर्ण पाठिंबा मिळतो आहे. इंदिरानगर येथे झालेल्या जाहीर सभेत महाविकास आघाडीच्या नेत्यांनी भाजप हटवा, लोकशाही वाचवा असा निर्णय दिला. यावेळेस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस मनोज शिंदे, ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष श्री सुहास देसाई, समाजसेवक आलम बाबा यांच्यासह काँग्रेसचे शहर अध्यक्ष विक्रांत चव्हाण उपस्थित होते. हिंदी भाषिक समाज किंवा उत्तर भारतीय जनता एक वेळ बंडखोरी करेल, पण गद्दारी कधीच करणार नाही, असं दुबे यांनी या सभेत बोलताना सांगितलं. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त, अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.